हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज नामदार श्री भरत शेठ गोगावले यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आणि नागरी सत्कार या संयुक्त कार्यक्रमाकरता येथे उपस्थित कर्जतचे आमदार महेंद्रजी थोरवे, आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते महेंद्रजी दळवी, विकास असेल त्यांचे सर्व सहकारी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, भरत शेठवरती प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, अगदी दोनच मिनिटात माझं मनोगत व्यक्त करेन. आज खऱ्या अर्थाने रायगडमधील महाडमधील शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम MAHARASHTRA राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस रायगड जिल्ह्यामधील शिवसैनिकांचा संघर्ष हा आम्ही आमच्या डोळ्याने पाहत होतो, परंतु काही अर्थातच त्यावेळेला उघडपणे आम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येत नव्हत्या. आणि भरत शेठ सारखी व्यक्ती ही MAHARASHTRA राज्याचा मंत्री झाली पाहिजे अशी भावना अर्थातच आपल्या सर्वांच्या मनामध्ये होती. आणि त्यातल्या त्यात रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भरत शेठकडे यावं अशी इच्छा या रायगड जिल्ह्यामधीलच नव्हे, आपला शेजारी म्हणून रत्नागिरी जिल्ह्याचा आणि आपला दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून आमची देखील ती इच्छा होती की भरत शेठ यांनी रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री झालं पाहिजे. की मला मला आठवतंय ज्या वेळेला ह्या दोन हजार चोवीस साली विधानसभेच्या निवडणुका झाल्या, सरकार स्थापन होत असताना भरत शेठना मंत्रिपदाच्या शपथविधी घ्यायच्या अगोदर फोन येत होते की शेठ तुम्ही कॅबिनेट मंत्री नाही झालात तरी चालेल, पण तुम्ही पालकमंत्री व्हा. म्हणजे इतके साधे भोळे आपले कार्यकर्ते आणि त्यांच्या मनामधली ही भावना होती आणि त्यावेळेला त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत होतो. त्याचे अनेक कारण आहेत. आज मला माहिती आहे हा काही फक्त राजकीय कार्यक्रम नाही, परंतु भरत शेठ यांनी शिवसेनेकरता रायगड जिल्ह्यामध्ये केलेला संघर्ष महाड मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेसाठी केलेलं कार्य अर्थातच पक्षश्रेष्ठींकडनं त्यांना न्याय मिळेल अशी तत्कालीन त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा होती, पण ती काही त्यावेळेस पूर्ण झाली नाही. परंतु आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की भरत शेठ यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मंत्रिपद देण्याचं काम हे आपले मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि त्यांचं मनापासून आज या व्यासपीठाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की माननीय आज आम्हाला यायला उशीर झाला. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा होता, त्या दौरा संपूर्ण आम्हाला तिथून जवळपास पाच वाजता मी रत्नागिरीहून निघून आता मी इथे थेट या कार्यक्रमासाठी पोहोचलोय. माननीय उदय सामंत साहेब देखील माझ्या मागोमागूनच आहेत, माझ्या अर्ध्या एक तासाने ते देखील पोहोचतीलच. परंतु आज भरत शेठ यांना कॅबिनेट मंत्री बदलून नक्कीच रायगडमधील शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम, महाडमधील शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय. आणि शेठ आता आम्ही येता येतानाच आम्ही जवळपास दुपारी बारा वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत शिंदे साहेबांसोबत होतो आणि आम्ही त्यांना सांगितलं, मी आणि उदयजी दोघांनी, की आता आम्ही भरत शेठ साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा द्यायला जातोय, परंतु खऱ्या अर्थाने जर का त्यांना भेट कुठली द्यायची असेल तर ती आम्ही काय देऊ शकत नाही, रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री देऊन सगळ्या शिवसैनिकांनी ही आजच्या दिवसाची तुम्ही भेट द्या. तिकडे जाऊन आम्ही व्यासपीठावरती काय बोलायचं ह्याचं उत्तर काय ते आताच आम्हाला द्या. आणि आम्ही आम्हाला विश्वास आहे, ठीक आहे, तर राजकीय घडामोडी घडत असतात, टीका करायचा हा माझा वैयक्तिक स्वभाव नाही, परंतु आजपर्यंत रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबतीमध्ये बोलत असताना पत्रकारांनी ज्या ज्या वेळेला प्रश्न विचारले त्या त्यावेळेला माझी भूमिका मी स्पष्टपणे सांगितली आहे की म्हणून रामदास भाईंनी देखील भूमिका स्पष्ट केली आहे की होय, रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद हे भरत शेठ यांनाच मिळालं पाहिजे, अन्य कोणीही पालकमंत्रीपद आम्ही सहन करणार नाही. आणि आमचं पूर्णपणे समर्थन आहे. महायुती तुटावी किंवा महायुतीमध्ये कुठला क्लेश वगैरे हा काही विषय मला माहिती नाही, परंतु एक कार्यकर्ता म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे हा आमची ही आमची प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन. त्यांच्यापेक्षा वयाने मी लहान आहे, विकास आणि माझं वय जवळपास सारखं असेल, विकास बाबा तुझं वय किती? ठीक आहे, थोडा मी त्याच्यापेक्षा मोठा आहे, पण आम्ही जवळपास सारख्याच वयाचे आहोत. परंतु आज भरत शेठ यांच्यासारखी व्यक्ती आज विधिमंडळामध्ये असताना, कारण त्यांची भूमिका ही त्यांनी रोखठोकपणे मांडलेली आहे. म्हणजे मला वाटतं रामदास भाईंचा स्वभाव आणि भरत शेठ यांचा स्वभाव याच्यात काही जास्त तसा फरक नाही. जे काय जे काय पोटात आहे तेच ओठात आहे, पोटात एक आणि ओठात एक असं त्यांचं कधीच राजकारण राहिलेलं नाही. आणि ही शिकवण त्यांच्याकडे आम्ही आज आम्ही तरुण आमदार म्हणून, तरुण मंत्री म्हणून आम्ही घेतोय. आणि अतिशय साधी भोळी व्यक्ती, अतिशय साधी भोळी व्यक्ती, जेवढी बाहेरून कडक तेवढीच आतून नरम असलेली आमची ही व्यक्ती आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की भरत शेठ सारख्या व्यक्तींसोबत आज विधिमंडळामध्ये तरुण आमदार म्हणून आज आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे आज आम्ही त्यांची काम करण्याची पद्धत पाहतो, आपल्या मतदारसंघामधल्या, आपल्या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा, सर्वसामान्य नागरिकाचा फोन हा रात्री किंवा सकाळी चार वाजता देखील उचलणार. हातात तीन तीन फोन असतात, एका वेळेला तिन्ही फोन वाजत असतात, एका वेळेला तिन्ही फोनवरती बोलत असतात. कसं करतात त्यांना त्यांचंच माहिती. आमचा बाबा एकच मोबाईल नंबर आहे, पण त्यांचे दोन दोन तीन तीन नंबर आहेत, पण कुठला व्ही I P number नाही. म्हणजे असा कुठला मोबाईल नंबर त्यांच्याकडे असेल जो फक्त मंत्र्यांकडे आणि व्ही I पींसाठी आणि सर्वसामान्य व्यक्तींकडे नाही, असं अजिबात नाही. एक मला वाटतं बी एस एन एलचा असेल, एक जिओचा असेल आणि एक अन्य कुठल्या कंपनीचा असेल. उद्देश एवढाच आहे की भरत शेठ ही व्यक्ती म्हणजे मी सर्वसामान्य व्यक्तींसाठी चोवीस तास अवेलेबल असलो पाहिजे. माझा हा फोन नाही लागला तर दुसरा फोन लागला पाहिजे, दुसरा नाही लागला तर तिसरा फोन लागला पाहिजे. हा त्याचा मागचा उद्देश आहे. आणि म्हणून मला वाटतं त्यांच्याकडे आम्ही शिकणं शिकण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून आज त्या अशा सहकाऱ्यांसोबत, वरिष्ठ सहकाऱ्यांसोबत काम करायची आम्हाला जेव्हा संधी मिळते, नक्कीच अनेक गोष्टी शिकायला मिळतात. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये राहून त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा ही गोष्ट त्यांच्याकडून आम्ही नेहमी शिकत असतो. म्हणून मी अधिक वेळ आजच्या आजच्या ह्या कार्यक्रमाला घेत नाही, परंतु आमच्या त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत. रामदास भाईंनी देखील बरेचसे आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्याला उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, एवढीच फक्त ईश्वरचरणी, आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय MAHARASHTRA.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajinkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.